दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ तिसऱ्यांदा घेतल्याचा आनंद दिंडोरीत भाजपाच्या कार्यकर्त्यांनी जल्लोषात साजरा केला. तालुकाध्यक्ष श्याम मुरकुटे यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपा कार्यालयात कार्यकर्ते मोठ्या संख्येने जमा झाले. फटाक्यांची आतिषबाजी, घोषणाबाजी आणि एकमेकांना पेढे वाटून कार्यकर्त्यांनी परिसर दणाणून सोडला. कार्यक्रमाला तालुकाध्यक्ष श्याम मुरकुटे, विधानसभा संयोजक रणजित देशमुख, शहराध्यक्ष नितीन गांगुर्डे, मित्रानंद जाधव, अमोल खोडे, दिगंबर ढाकणे, संजय बोडके यांच्यासह अनेक भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी हजेरी लावली. या आनंदोत्सवाने दिंडोरी परिसरात भाजपाच्या उत्साहाची छाप पाडली आहे. फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र अधिक मजबूत होईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
महाराष्ट्र राज्यामध्ये महायुती सरकार सत्तेवर आले असून यानंतर एक मोठ्या गतिमान प्रशासनाची अपेक्षा सर्व दिंडोरी तालुक्यातील जनतेला आहे. महायुतीचे पंत मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली खरोखरच राज्य गतिमान होईल आणि विकासाची एक मोठी अपेक्षा या जनतेची पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघात आमचे तालुकाध्यक्ष श्यामभाऊ मुरकुटे आणि त्याचप्रमाणे जिल्हा प्रमुख सुनीलजी बच्छाव आदींच्या नेतृत्वाखाली मोठे काम करण्यात आले आणि त्यामुळेही महायुतीच्या उमेदवारांचा मोठ्या मोठ्या मतांनी विजय झालेला आहे. निश्चितच यापुढेही महायुतीचे सरकार हे जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध राहील.
सर्वप्रथम महाराष्ट्राच्या सुज्ञ जनतेला महायुतीच्या वतीने धन्यवाद आणि अभिनंदन करणे करतो की ज्यांनी खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला पुढे नेण्यासाठी, महाराष्ट्राला गतिमान करण्यासाठी डबल इंजिनचं सरकार पुन्हा एकदा आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये निवडून दिलं आणि मोठ्या ऐतिहासिक अशा बहुसंख्येने आमदार निवडून आले, त्याबद्दल पुन्हा एकदा जनतेचे अभिनंदन आणि धन्यवाद करतो. काल महाराष्ट्राचा जाणता नेता आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून सार्थ अशी शपथविधी पार पडला. आदरणीय देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी या ठिकाणी शपथ घेतली. त्यांच्याबरोबर एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा या दोघांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्या सर्वांचे तिघांचेही दिंडोरी विधानसभेच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने जाहीर अभिनंदन करण्याचा ठराव या ठिकाणी आम्ही सर्व भाजपचे कार्यकर्ते करत आहोत. त्याचप्रमाणे देवेंद्र भाऊंच्या नेतृत्वामध्ये पुढच्या पाच वर्षात नक्कीच महाराष्ट्राचा विकास आणि भरभराट होईल यात शंका नाही. त्या निमित्ताने आम्ही या सर्वांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये फटाके फोडून व पेढे वाटून जल्लोष केला आणि महाराष्ट्राच्या जनतेला पुन्हा एकदा धन्यवाद.
काल महाराष्ट्रामध्ये न भूतो न भविष्यतो असं सरकार स्थापन झालं. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी शपथ घेतली. तसेच उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. सर्वप्रथम मी या तिघांचे दिंडोरी तालुक्याच्या वतीने त्यांचे मनपूर्वक त्यांना शुभेच्छा देतो. आणि या विधानसभेमध्ये महाराष्ट्रातील जनतेने जे भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादीला जे बहुमत दिलं, स्पष्ट असं बहुमत दिलं, त्याबद्दल मी महाराष्ट्राच्या जनतेचे आभार मानतो. तसेच गेल्या लोकसभेमध्ये जो महाविकास आघाडीने जो फेक नेरेटिव्ह सेट केला होता, त्या फेक नेरेटिव्हला महाराष्ट्रातील जनता यावेळेस ब- बळी पडली नाही आणि एक हाती सत्ता महा महायुतीला दिली. त्याबद्दल मी सर्व महाराष्ट्राच्या जनतेचे आभार मानतो. आणि आज आम्ही काल मुख्यमंत्रीपदाची शपथ झाली म्हणून आमच्या दिंडोरी येथील भारतीय जनता पार्टी कार्यालयाच्या बाहेर फटाकडे आणि पेढे वाटून उत्सव साजरा केला.
संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.